Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गोंधळेवाडी ता.जत येथे विविध मागण्यांसाठी सरपंचांचे आमरण उपोषण सुरू. आज गोंधळेवाडीचे सरपंच सौ लायव्या सुभाष करांडे यांनी गावातील विविध समस्येबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही दखल घेत नसल्याने ग्रामस्थांसह आमरण उपोषण सुरू केले आहे. अनेक 5 महिन्यांपासून गावाला ग्रामसेवक नाही. येथील शिपाई गावच्या ग्रामसेवकाच्या गैरहजेरीत नोटरीवरील नोंदी करतो. घरकुल योजनेसाठी लोकांकडून पैशाची मागणी करून खोट्या सह्या करणे, खोटे दाखले देणे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भडकवण्याचे काम करत आहेत. असे एक ना अनेक त्रास देण्याचे काम करतो. ग्रामपंचायतीत अस्वच्छता असून साफसफाई करत नाही. सरपंच सदस्यांना उद्धट बोलणे अशा प्रकारामुळे विकासाला खीळ बसली आहे. ग्रामसेवक नसल्याने गावात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात गोंधळेवाडी गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी खाजगी मालकीच्या बोरवर अवलंबून राहावे लागत आहे. वारंवार प्रशासनाकडे मागणी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. गावातील अंगणवाडी व प्राथमिक शाळेतील मुलांनाही पाण्याची सोय नाही. गटविकास अधिकारी यांनी गोंधळेवाडी गावाला कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नेमणूक करावी, तसेच सरपंचावर खोटे गुन्हे दाखल केल्याची विभागीय चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी. तालुक्यातील एका महिला सरपंचावर होणारे अन्याय दूर करण्याच्या मागण्यांसाठी आजपासून उपोषण सुरू केले आहे.
पाडायला लागले ते 2.5 वर्ष झालं ग्रामसेवक येतोय तसाच जातोय, येतोय तसाच जातोय. कोणाचं काय ऐकत नाही. पंचांनी सांगितलेलं बी ऐकत नाही, सदस्य सांगितलेलं बी ऐकत नाही. आपलं ते दुसरं विरोध पार्टाचेच ऐकते ते आणि त्यांचंच ऐकून त्यात गपच होते ती. आमच्या गावचं काय काम होईना, कुठलं पाणी नाही, कुठलं स्वच्छता नाही, कुठलं काय नाही. सगळं ग्रामपंचायती बी घाणच आणि सगळं घाणच करून टाकलं.
कुठलंही काम होत नाही, गोरगरिबाला काय उतार नाही, कुठलंही काम होत नाही, ग्रामसेवकच नाहीत गावाला, मग कसं काम विकास होणार गावचा? त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. काय तर दखल घ्यावं याच्यावरती.
सगळं अडवून पाडायला लागले ते 2.5 वर्ष झालं ग्रामसेवक येतोय तसाच जातोय, येतोय तसाच जातोय. कोणाचं काय ऐकत नाही. पंचांनी सांगितलेलं बी ऐकत नाही, सदस्य सांगितलेलं बी ऐकत नाही. आपलं ते दुसरं विरोध पार्टाचेच ऐकते ते आणि त्यांचंच ऐकून त्यात गपच होते ती. आमच्या गावचं काय काम होईना, कुठलं पाणी नाही, कुठलं स्वच्छता नाही, कुठलं काय नाही. सगळं ग्रामपंचायती बी घाणच आणि सगळं घाणच करून टाकली सगळं. आमचं काय ऐकते नाही ते विरोध पार्टीच तेवढं ऐकते ते आणि जाते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.